एल सी पी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा इयत्ता दहावी दोन हजार दहा माजी विद्यार्थी स्नेहसंमेलन सोहळा दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी एल सी पी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा येथे संपन्न झाला. माजी विद्यार्थी असेही म्हणाले की पुन्हा एकदा एक दिवसाची शाळा, तेच मित्र, तीच मौज, जुन्या मस्तीत नव्या ढंगात. चला शाळेच्या आठवणीत मनसोक्त रमूया, पुन्हा एकत्र जागूया. प्रमुख उपस्थिती विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी. या कार्यक्रमाचे निमंत्रक इयत्ता दहावी दोन हजार दहा माजी विद्यार्थी एल सी पी हायस्कूल शिवनगर चौधरपाडा, तसेच दहावी दोन हजार दहाच्या माजी विद्यार्थ्यांनी शिक्षकांचे व कर्मचाऱ्यांचे शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच माजी विद्यार्थ्यांनी एल सी पी हायस्कूल साठी साऊंड सिस्टीम भेट दिली. तसेच माजी विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी मनोगत व्यक्त केले.
विद्यार्थी आहे एल सी पी हायस्कूल चौधरपाडा आणि आपली दोन हजार दहाची बॅच आहे. शॉर्टमध्ये बोलेल, जास्त काय बोलत बसणार नाहीये, सरांना पण वेळ नाहीये. तर दहावीपर्यंत असताना आपल्याला, मला तर नाही आठवत की कोणाला काय अभ्यासातलं लक्षात असेल, काय असेल तर कोणी केलेले कांड नाही बोलता येणार, पण असे विचित्र हे केलेले तेच लक्षात राहतात आणि तेच करायचं पुढे आयुष्यात पण तेच लक्षात राहणार असतं. तर माझ्या काही आठवणी मी सांगू शकतो. बडणीकर मॅडम असताना पोरं शाळेत जलजिरा खायची, म्हणजे उगाच त्यांना त्रास होईल म्हणून की मजा म्हणून काहीतरी. तर माझी एक आठवण अशी आहे की रोशन रणवीर, तो आपल्यात नाही आता, त्याच्यासोबतची आठवण आहे. तो मला सारखा त्रास द्यायचा बडणीकर मॅडमचा क्लास क्लास असला की. ते एक दिवशी मी करकडत घेतला आणि त्याच्या हातात मारला डायरेक्ट. तर मॅडमला सांगतो देऊ की अक्षयने असं असं केलं. मॅडम एवढी खात्रीशीर होती माझ्यासाठी, अक्षय असं करू शकत नाही. <laughs> दुसरी आठवण अशी आहे माने सरांची. तर सांगू शकतो ना, माने सरांना माने सरांनी ना नवनाथने काहीतरी मस्ती केली, तो पण नव्हता, नाही आपल्याच आता, मारला होता. तर त्याच्या काहीतरी इथे मारला होता माने सरांनी. त्याने काय करावं, डायरेक्ट आईला घेऊन आला आणि सांगतो की माने सरांनी माझी मान आवळली होती. अजून सर, आणि आता आपण तर समजा ऑलमोस्ट पंधरा वर्षांनी भेटतोय, तर सगळ्यांच्या काही जुन्या आठवणी असतील त्या सरांनी तर ताज्या केल्याच. मला तर अक्षरशः काटा आला अंगावर जेव्हा ते सगळं असं वर्णन करत होतं, जसं का आपण ते फील करतो, जातोय त्याच्यातून असं वाटत होतं ते. Thank you sir, त्यासाठी आम्हाला वेळ दिल्याबद्दल thank you. सगळ्यांचे आभार.
इथे तुम्ही सगळे आज उपस्थित राहिलात यासाठी मी सर्वांचे आभारी मानते. सर्वप्रथम सरांना आणि मॅडम यांना मनापासून आभार, मनापासून प्रणाम. आज आपण इथे सगळे का जमलो होते तुम्हाला माहीतच असेल. शाळेत असताना आपण केलेली मस्ती, केलेली मैत्री आठवायची आहे आज आपल्याला. शाळेत पहिला दिवस म्हणजे साफसफाईचा दिवस असायचा. घरात कधी झाडू पण घेतलेली नसायची आपण, पण इथे साफसफाई अशी करायची जसं काय दुसऱ्या वर्गात नाही पण आपला वर्ग लख्ख दिसला पाहिजे. नाही, शाळेत असताना सरांनी काय काय शिकवले आपल्याला? सामाजिक गोष्टी, ऐतिहासिक, आर्थिक, त्यावेळी डोक्यावरून जायचं, पण आता प्रत्येक वेळी आठवणीत येतं ते. काही प्रसंग घडला, गोष्टी घडल्या तर आठवतं, क्लिक होतं पटकन, अरे हे आम्हाला शाळेत शिकवलेलं, खूप छान शिकवलेलं तेव्हा. मी तर भाग्यवान समजते की मला ह्यांच्यासारखे आणि ह्यांच्यासारखे शिक्षक भेटले. मित्र आणि मैत्रिणी पण मला खूप छान भेटले, खूप सांभाळून घेतले त्यांनी मला. एखादा शाळेत कुठला प्रसंग घडला तर पाठीशी उभी राहणारे माझे मित्र, मैत्रिणी, माझे शिक्षक, पूर्ण पूर्ण शाळेतली कमिटी माझ्या पाठीमागे असायची. आता लहानपणी आपल्याला शाळेत निबंध यायचा माहिती आहे ना, माझी शाळा आहे का आठवणीत? तेव्हा आपण काय लिहायचो, काहीतरी माझी शाळा अशी होती, माझी शाळा तशी, असे सर, तसे सर, तसे मॅडम. पण शाळा म्हणजे काय तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या पंखांमध्ये बल देणारे स्थान म्हणजे शाळा. आणि हे स्थान मला एल सी पी हायस्कूल चौधरपाडा या रूपाने भेटले. भाग्यवान समजते, कारण ही शाळा उभारण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली, ज्या ज्या लोकांचा पुढाकार आहे त्यांचे आभार माने, त्यांचे त्यांचे पण आभार मानेन मी. जर आज एल सी पी हायस्कूल शाळा नसतीच तर आम्हाला यांच्यासारखे सर लाभलेच नसते. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात तीन प्रकारचे गुरु असतात. आपला आपण जेव्हा लहान असतो, चालायला बोलायला शिकतो, तेव्हा आपले पहिले गुरु आपले आई वडील, नंतर पहिली ते दहावी ह्या यातले जे शिक्षक असतात ते आपले दुसरे, आणि मग नंतर कॉलेज, आपला समाज आणि आपले पर्यावरण निसर्ग आहे तो जो शिकवतो ते आपले तिसरे गुरु. पण लक्षात कोण राहतं? आपले पहिली ते दहावी, दहावीवाले जे शिक्षक असतात ते ते आपले, कारण त्यांनी आपल्या जीवनाचा पाया भक्कम केलेला असतो. ते खरंच मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांनी आमच्या जीवनाचा पाया भक्कम केलेला आहे. आज आमची तरी किती दहा दोन हजार दहा दहावीला ना आपली बॅच होती, आज जवळजवळ पंधरा वर्ष झाली आम्ही आज पुन्हा एकत्र आले. खरं तर मी कोमल, महेंद्र आणि साईनाथ, दौलत, रेवणनाथ, अमोल, कल्पेश, केश, बरीच मुलं आहेत, त्यांचे मी मनापासून आभार मानेन, कारण त्यांच्यामुळे आज आपण एकत्र जमलो इथे. एखाद्या म्हणजे शिक्षक आणि विद्यार्थ्यांसारखे नाही, एका कुटुंबासारखे जमलोय आपण इथे. खूप आनंद होतो याचा मला. पर्यंत साथ देत होती, अजूनही देते, पण ती आता आली नाही. बहुतेक मुली आहेत. मी प्राजक्ता गायकेचं नाव घेईन आणि कोमल पाटीलचं. शेवटपर्यंत आताही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत शाळा सुटल्यापासून. मी त्या दोघींना कधीच नाही विसरणार. आणि तुम्हाला पण नाही, अभ्यासात हुशार असणारी मुलगी मैत्रीण रवीना तांबोलीचं मी नाव घेईन, खूप हुशार होती. आज मी सरांना आणि आम्हाला चव्हाण सरांनी परमिशन दिली इथे आमचा गेट टुगेदर करण्यासाठी, त्यांचेही मी मनापासून आभार मानेन. आणि ज्या ज्या मुलांनी मुलींनी गेट टुगेदर व्हावा यासाठी प्रयत्न केला त्यांचेही मी मनापासून आभार मानेन, कारण आज त्यांच्यामुळे आज आपण इथे कुटुंबाप्रमाणे इथे एकत्र जमलो आहोत. पण दुःखाची अजून एक गोष्ट सांगेन मी की केशव, रोशन आणि नवनाथ जगात नाही आहेत. खरं तर असायला हवे होते असते, अजून शोभा वाढली असती. ते जिथे कुठे असतील सुखाने राहू हीच देवाकडे प्रार्थना. बस.
मी पहिल्यापासून आता आपण गावकर आहोत, त्याच्यामुळे मी काय शब्द बोलणार नाही तेवढा. तर माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आपण इथपर्यंत कशासाठी आलोय ते आपल्याला समजलं पाहिजे. कारण जेव्हा आपण जन्माला आल्यापासून आई बाप हे आपण मानतच असतो, म्हणजे मानणं म्हणजे आहेच आपल्या गुणात, पण जे आपल्याला शिक्षण ज्यांना आपल्याला झिरोपासून हिरो जर कोण बनवत असेल ना, तर त्याचं सर्व श्रेय जर कोणाचं असेल तर आपल्या सर्व लोकांना जात असेल. तर मी जास्त काही सांगणार नाही. आता मला माझ्या परिचय त्याच्यामध्ये कोणीच नाही, फक्त माने सर आणि चौधरी सर होते. पण आपल्याला मी जेव्हा आठवीला इथे आलो तेव्हा चव्हाण सर ज्यांनी मला तर मला वाटतंय की मी सातवीपासून आलो, ते आमचे बॅचचे पोरं होते, सागर झाला, त्यानंतर आमच्या गावात सुशीला झाली, जे होते आम्ही अशीच आहे. जे आम्ही बापगावावरून आलो, देवरुंगवरून आलो होतो तेव्हा जास्त ओळख नव्हती. माझे दोन तीन मित्र होते, फक्त एक महेंद्र होता जो माझा रिलेटिव्ह आहे आणि माझा मित्र आहे एक राकेश झाला, ते अजूनपर्यंत माझ्यासोबत आहेत. तर मी इथे आलो तेव्हा मला सरांनी पहिल्यापासूनच, मला तर असं वाटतं माझी लक असेल काहीतरी असेल भंडारी, त्या ज्यामुळे मला सरांना जेव्हा मी आठवीला आलो त्यावेळेस पहिल्यांदा संविधान म्हणून एक बोलायचं होतं शाळेत, तेव्हा मला सरांनी पहिल्यांदा सांगितलं तुला बोलायचं शाळेत. एकदा प्रॅक्टिस घेतली मॅडमने, दिघे मॅडमने, त्यानंतर सरांनी मला सांगितलं का तुलाच बोलायचं आहे. त्यानंतर मी आठवीला आलो तेव्हा आपल्याकडे संगणकाचा एक लेक्चर असायचा, तेव्हा पण सर सांगत होते का तुला बोलायचं आहे. मला एक गोष्ट आठवते की जेव्हा मी बोललो एकदा सरांना का मला सर मला नाही येत, का मला नाही बोलता येणार, तेव्हा सरांनी मला पर्सनली त्यांच्या कॅबिनमध्ये बोललं आणि सांगितलेलं मला तर सर तुला आकाश बोलायचंच आहे आणि तू करू शकतोस. सर माझं मला माहिती माझं नाव सरांना कधी माहीत असेल का नाही, पण सर मला नेहमी गोडी नावानेच हाक मारायचे. तर अजूनपर्यंत सरांच्या मी कॉन्टॅक्टमध्येच आहे. कधी सर भेटले तर असं काय नाही झालं का मला सर थांब स्वतः सर पण थांबतात असे भरपूर वेळ झाले असेल की सर माझ्यासाठी थांबवत होते. आता एक गोष्ट झाली, ही येण्याचं कारण झालं. त्यानंतर शाळेत आल्यानंतर नववी दहावी हे तीन वर्ष मी इथे काढले आहेत. त्यानंतर मला भेटलेले मित्र, आता मला बोलताना इथले सर्वजण मला तर ओळखतातच, मी पण त्यांना ओळखतो, पण माझे असे खास म्हणजे खास नाही बोलता येणार, ते अजूनपर्यंत माझ्यासोबत आहेत. एक आकाश वाकडे झाला, एक राकेश राकेश पाटील झाला, एक अक्षय जोशी, ते आम्ही अजूनपर्यंत सोबत आहेत. तर काही असलं तर आम्ही एकदा एकत्र येऊन काय असेल ते डिसिजन घेतो. तर असं काय नाही का प्रत्येकाने प्रत्येकाचे एकत्र झाले पाहिजे, कारण ना मला तरी वाटतंय का आयुष्य छोटं आहे, तर ज्या ज्यांना आयुष्याची किंमत अजूनपर्यंत नाही आहे त्यांना नाही समजत त्या आयुष्याची किंमत. एखादा व्यक्ती आपल्या जीवनातून गेला असेल ना तेव्हा आपल्याला समजत त्या माणसाची किंमत काय आहे ते. तर हे माझे मित्र आहेत असं माझं म्हणणं एवढंच आहे. आणि झालेले असे भरपूर प्रसंग आहेत, ते मला आता सांगायचे तर नाही आहेत, पण आता जसं आपण ज्या सिच्युएशनमध्ये आहोत तर त्यांनी प्रत्येकाने सांगितलं तर बरंच होईल. तर एक एक असा लेक्चर होता सरांचा, ज्यावेळी सरांनी सांगितलेलं का तुम्हाला प्रमेय पाठ करून यायचे प्रत्येकाला. सरांनी एक दिवस आधी सांगितलेलं सर्वांना का प्रमेय पाठ करून येणार यायचे आहे, पण त्या दिवशी असं झालं का फायनली फक्त पाचच लोक बेंचवर होती आणि बाकी सर्व लोक पळून गेले होती. तर सरांनी दुसऱ्या दिवशी सर्वांना बोलवलं आणि प्रत्येकाला विचारलेलं का तू का नाही आला का नाही, तर सर प्रत्येकजण कारण सांगत होता. तर त्याच्यामध्ये ना एक आमचे माझा मित्र आहे, म्हणजे भाऊ आहे माझा विक्रांत, त्याला विचारलेलं का बरं तुला का नाही म्हणजे तू का नाही आला, तर त्याने सांगितलेलं आहे का आमच्या गावात एक आजी वारले, त्याच्यामध्ये सर्वांना सांगितले घरी थांबायचं.
कोणी मारला होता? हेल्मेट सुनील भंडारी सहा नंबर, प्रवीण भंडारी आठ नंबर,
तर तो एक सीन होता.
सूरज बाकरे नऊ नंबर,
आणि एक आता आम आमचे बॅच, तो बॅच अजय सोले, मी आणि वसीम, आम्ही तिघे जण होतो.
प्रवीण ढोबरे दहा नंबर,
तर असं नेहमीच असायचं. तर तो फक्त एक तो एक असा बॅच होता, तर तो फक्त आम्ही पहिल्या लेक्चरसाठीच होता, कारण मॅडम ज्या वेळेला हजेरी घ्यायची आणि मॅडम सांगितलेलं का तिथे तुम्हाला बसायचं.
कबीर बांबळे बारा नंबर, राजेश कोळी तेरा नंबर, आर्यन चौधरी चौदा,
त्यानंतर ना मला अजूनपर्यंत आठवण आहे का मी आकाश वाकडे आणि वैभव रणवीर, तर आम्ही त्या तीन बँचवर एका बँचवर तिथे बसायचो आम्ही.
दर्शना चौधरी पंधरा,
पण लास्टपर्यंत मॅडमचा जेव्हा लेक्चर होता, मॅडमने अजूनपर्यंत आम्हाला कधी एकत्रित बसूनच दिलं नाही, अजूनपर्यंत कधीच नाही.
मोनिका चौधरी सोळा, निकिता चौधरी सतरा.
मॅडम वैभव रणवीर तर प्रत्येकाच्या परिचयाचा माहिती आहे, काही सांगायची गरज नाही त्याच्याबद्दल.
बघा, तुम्ही नाव तुमचं कामात पडतं, थोडीशी तुमची आठवण झालेली आहे.
तो आज मला इथे नाही आला, पण त्याने आम्हाला सांगितलेलं का का तुम्ही जा एन्जॉय करा, काय असेल तर सांगा बोलतो मला असेल तर.
त्यावेळेला आपण बसलो शाळेवर. अठरा राकेश चौधरी, एकोणीस विजय चौधरी, वीस विश्वनाथ चौधरी,
आणि हे झाले शाळेतील विज्ञान. आणि आता जस्ट सांगतो एक नॉर्मल गोष्ट, नाही सांगायला पाहिजे, पण दोन गोष्टी गरजेच्या आहेत सध्या. एक तर आपले शरीर, एक एक तर आपलं फिटनेस. तर तुम्हाला जर आता वाटत असेल प्रत्येकाला आपण आपल्या शरीरावर काम करा, वॉकिंग करा, काय पण करा, पण करत राहा ॲक्च्युली, कारण तुम्हाला आजार काही सांगून येणार नाही.
वीस योगेश लाटे,
आता जर बघायला गेले ना तर आता एवढी जण आहेत, तर असं मला वाटत नाही की प्रत्येकाने आपले ब्लड रिपोर्ट सहा महिन्यात तरी चेक केले पाहिजेत.
बावीस भारती बरोबर, तेवीस प्राजक्ता लायके, चोवीस करिश्मा गोडे,
तर तुम्हाला वाटत नसेल पण करा, ॲक्च्युली ते गरजेचं आहे, कारण जास्त मोठा आजार असताना तो छोट्यामध्ये जर निघत असेल ना तर तुम्हाला करता येणार आहे.
पंचवीस नीता गोडे, सव्वीस सुशीला गोडे, सत्तावीस सूरज गोडे.
आणि आज मी सांगायचं नाही पण मी पण जॉबला आहे.
काय चौधरीची मुलं बरीचशी आपली दिसायला लागली.
आता इथे मुलांना तर बहुतेकांना माहीत आहे की मी कोणत्या जॉबमध्ये आहे, तर मी फिटनेस क्षेत्रात आहे.
कार्यक्रम आहे काय न्यूजमध्ये? सागर गोडे तीस, विक्रांत गोडे
तर काय पण तुम्हाला क्वेरीज असेल ना तर मला विचारू शकता.
तर मी पर्सनल ट्रेनर केलेलं आहे आणि न्यूट्रिशनचा पण कोर्स केलेला आहे.
एकतीस महेंद्र जाधव.
काय पण इश्यू असेल ना मला तुम्ही बोलू शकता कधी पण, आणि मी आपल्यासाठी नाही मग कोणासाठी असं मला डायरेक्ट बोलता येईल.
पस्तीस अक्षय जोशी. तुलकट.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
अरे पाणी आलं होतं का ओळाला?
सगळ्यांना माझ्याकडून गेट टुगेदर हे पण जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
काल काही मुलं आली नव्हती ओळाला पाणी आले म्हणून. तर म्हणजे आमच्या इथे पाणी आले ओळाला, आम्ही काही शाळेत येणार नाही. ठीक आहे.
सरांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे सगळ्याच गोष्टींसाठी. आता मी काय एवढे प्रिपेअर होऊन आली नाही म्हणून, तरी पण एक दोन गोष्टी सांगायच्या म्हणजे सरांनी आम्हाला खूप सपोर्ट केला आहे, सर्व सरांनी, मला तर खास करून शिंदे सरांनी, कारण का मी एकटीच यायची बापगावरून आणि पूर्ण रस्ता सुनसान असायचा आणि मग ते बारा वाजता शा शाळा असायची, मग ते मला घेऊन यायचे त्यांच्या स्कूटीवर.
तेहतीस राजेश केणी. चौतीस मोनिका कोळी. पस्तीस साधना मसने. छत्तीस विजय मसने. सदोतीस भोलेनाथ मानेरकर. अडतीस राकेश मानेरकर. एकोणचाळीस योगेश पवार. चाळीस निशा पाटील.
तर त्यांचीही मला आज खूप आठवण येते.
एक आवाज कुठे आहे?
बडनेकर मॅडम, त्यांनी पण खूप सपोर्ट केला. अजून काय नाही, बस, thank you.
हा. एक्केचाळीस सुष्मिता पाटील.
आपण सर्व माजी
बेचाळीस प्रतीक्षा पाटील.
आपण दहावीला असताना साल होता दोन हजार दहा.
त्रेचाळीस सपना पाटील.
आज आपण आजी विद्यार्थी नाही तर माजी विद्यार्थी म्हणून आपल्या शाळेमध्ये आलेले आहे.
चौवेचाळीस कोमल पाटील. पंचेचाळीस अपर्णा पाटील.
तसेच आपण सर्वांना आपण जेव्हा दहावीला असताना जे सर होते ते चव्हाण सर, त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला शिक्षण दिले आहे.
सेहेचाळीस अलका पाटील. अजून एक सर आहे.
तसेच पाचवी ते सातवीपर्यंत असताना माने सर होते, चौधरी सर होते,
सत्तेचाळीस छाया पाटील. अठ्ठेचाळीस नेत्रा पाटील.
यांना सुद्धा प्रणाम करतो. जे शिक्षक रिटायर झाले त्यांना सुद्धा शतशः प्रणाम.
एकोणपन्नास रुपाली पाटील.
आज जे विद्यार्थी इथे उपस्थित आहेत त्यांचे आभार, जे अनुपस्थित आहेत त्यांचे हार्दिक स्वागत.
पन्नास वैजयंती पाटील. एकावन्न किरण पाटील. त्रेपन्न राकेश पाटील.
कारण प्रत्येक माणूस प्रत्येकाच्या जीवनामध्ये बिझीच आहे, पण असा प्रसंग पुन्हा जीवनात येणे शक्य नाही.
युनिफॉर्म कुठे आहे? उद्या युनिफॉर्म पाहिजे ना, त्याच्या घरी पाठवू द्या
ज्या असा प्रसंग जीवनात येण्यासाठी ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली त्या सर्वांचे आभार.
चोपन्न विश्वनाथ पाटील. पंचावन्न अमर पाटील.
ज्या विद्यार्थिनींनी या कार्यक्रम पार पाडण्यासाठी मेहनत केली त्यांचे सर्वांचे आभार.
अमोल पाटील.
एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
छप्पन सुधीर पाटील.
माझे सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी,
ताप आलाय? हा, कुठल्या डॉक्टरकडे गेलाय?
माझ्यासमोर बसलेले माझे प्रिय दोन हजार दहा या बॅचचे विद्यार्थी, आज जवळजवळ पंधरा वर्षांना आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत.
दाखवला? अठ्ठावन्न स्मिता रंगवी. एकोणसाठ पूजा रंगवी. साठ महेश रंगवी.
शाळेच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा दिवस म्हणता येईल, आनंदाचा दिवस म्हणता येईल.
एकसष्ट रोशन रंगवी.
कारण माझे विद्यार्थी ज्यावेळेला शाळेच्या प्रांगणात येतात त्यावेळेला जुन्या आठवणी केवळ तुम्हालाच येत नाही, आम्हाला देखील जुन्या आठवणी येतात.
सत्तावन्न साईनाथ पाटोळे.
कारण हा मुलगा कसा वागत होता, काय करत होता, मुलगी काय करत होती, थोडे चेहरे आठवले तर आम्ही देखील भूतकाळात जातो आणि भूतकाळात गेल्यानंतर विद्यार्थ्यांची तुलना होऊ लागते.
एकसष्ट रोशन रंगवी. बासष्ट वैभव रंगवी. त्रेसष्ट रेवणनाथ राऊत.
आत्ताचे विद्यार्थी आणि अगोदरचे
चौसष्ट सारिका सुतार.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आता सध्या युगामध्ये चालू आहे.
पासष्ट अनिल मोरे.
बातम्या तुम्ही ऐकता, वाचता, सगळं करता, तुम्हाला माहिती आहे.
सहासष्ट वसीम सिद्धू. सिद्धू दिसला का रे?
तुमची काही मुलं असतील, तुमची घरातली कोण असतील, काळ बदललेला आहे, लोकांचे विचारही बदललेले आहेत.
आणि मी त्याला काल कल्याणमध्ये फिरताना बघितले आहे. कोण आहे त्याच्या जोडीदार? सिद्धूचा आहे का कोण?
शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन, शिक्षकांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कुठं तर दूषित व्हायला लागले.
अडुसष्ट करिश्मा तरे. एकोणसत्तर कीर्ती तरे. सात सत्तर रेश्मा तरे.
आपल्या गुरूंच्या विषयी
एकाहत्तर केशव तरे.
आदर
बहात्तर करसन तरे.
कमी होतोय आधुनिक युगामध्ये असं वाटतंय. पण पूर्वीच्या काळचे जे विद्यार्थी होते आणि आत्ताचे विद्यार्थी याच्यामध्ये विचाराची जी तफावत दिसते आम्हाला, मला तर दिसते, ती या बाबतीत दिसते.
त्र्याहत्तर चंद्रकांत तरे. चौऱ्याहत्तर रवीना तांबोळी. पंच्याहत्तर प्रणिता वाकडे.
आणि साधारणतः ही तुमची चौथी बॅच आहे गेट टुगेदर करण्याची.
शहात्तर वैशाली वाकडे.
माझ्यामते दोन हजार चार पाच, दोन हजार बारा तेरा, त्यानंतर दोन हजार या ठिकाणी चौदा पंधरा अशी काही बॅच होती आणि चौथा नंबर तुमचा लागलेला आहे.
सत्याहत्तर माधुरी वाकडे. अठ्ठ्याहत्तर पूजा वाकडे. एकोणऐंशी रेणुका वाकडे. ऐंशी हेमंत वाकडे.
गेले जवळजवळ एक वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे.
एक्क्याऐंशी वैभव वाकडे.
विद्यार्थी येत आहेत, गेट टुगेदर कार्यक्रम करतायत.
त्र्याऐंशी अमृत वाकडे.
थोडा विचार करतो हे का असं होतंय.
त्र्याऐंशी अक्षय वाकडे.
तर तुम्ही ज्यावेळेस समाजात वावरत असता त्यावेळी तुम्ही वाचताय, बातम्या वाचताय, ऐकताय, तुमच्या मुलांच्याकडून ऐकताय, शाळेविषयी मुलं काय बोलतायत, शाळेविषयी तुमच्या गावातली लोक काय बोलतायत, त्यावेळी तुम्हाला वाटतं अरे नाही नाही, हे काहीतरी चुकीचं कोणतर बोलतोय, आपण असं नव्हतो त्यावेळेला.
चौऱ्याऐंशी आकाश वाकडे. शहाऐंशी प्रेमनाथ वाकडे. सत्याऐंशी सागर वाकडे.
करेक्ट मी म्हणतोय तर तुम्हाला पटत असेल, मी असं शाळेत वागत नव्हतो, आम्ही असं वागत नव्हतो.
अठ्ठ्याऐंशी अतुल वाकडे. एकोणनव्वद कीर्ती वाकडे.
कारण हल्ली प्रकार इतके उल्लेख करण्यासारखे पण नाहीये, ते तुम्ही ऐकलेत, कानाने ऐकलेत, बातम्या ते बघता या ठिकाणी. परंतु या ठिकाणी जे मुलांचे संस्कार असतात, संस्कार जे विचार असतात, शिक्षकांच्या बद्दल शाळेविषयी बघण्याचा दृष्टिकोन असतो तो चांगला असतो. आणि तुमचा शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला आहे असं मला वाटतं. याचं एक ज्वलंत उदाहरण सांगता येईल, समोर माझे दिसतंय म्हणजे गेट टुगेदर. आणि त्या गेट टुगेदरसाठी सर्वप्रथम मी तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. गेट टुगेदर कार्यक्रम कोणी करू शकत नाही, त्याच्या पाठीमागे खूप मोठे विचार चांगले असावे लागतात. मी काय म्हणतो लक्षात आलं का? एक वाक्य परत रिपीट करतो. गेट टुगेदर कार्यक्रम आपण ज्यावेळेला अरेंज करतो त्या पाठीमागे त्या विद्यार्थ्यांचे विचार चांगले असतात शाळेविषयी आणि शिक्षकांच्या बद्दल. असे विद्यार्थी ज्यावेळी एकत्र येतात, काही नाही आपण गेट टुगेदर करू, शाळेत जाऊ, जुन्या आठवणी देऊ, कशासाठी? टाइमपास नव्हे, तर आपल्या शाळेच्या त्या आठवणी आहेत, मला या शिक्षकांनी शिकवलेल्या आहेत, या शाळेच्या बेंचवर मी बसलेलो आहोत, ही शाळा माझी आहे, रोडवर बघितलं तर या शाळेत मी शिकलोय. हे जे तुमचे विचार आहेत हे खूप विचार चांगले आहेत आणि हे विचार चांगले तुम्हाला चांगला माणूस घडवण्यासाठी खूप मदत करणार आहेत भविष्य काळामध्ये. आता जो जो पंधरा वर्षांनी तुम्ही माझ्यासमोर बसताय, प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या व्यवसायामध्ये असेल, कोणाचे वेगवेगळे विविध प्रकारचे व्यवसाय असतील, कोण पुढचे शिक्षण घेत असेल, कोण अधिकारी लेवल असेल, कोणाचा स्वतःचा व्यवसाय असेल, मुली असतील ते आपापल्या संसारात रममाण असतील, कोण बाहेर असेल जॉब करत असतील तर तो भाग वेगळा आहे. परंतु आपण पहिले ते दहावीपर्यंत जिथं शाळा शिकलो, शक्यतो करून आपण पाचवी ते दहावी, ह्याच्या आठवणी आपल्या स्मृतीपटलावर कायम राहतात. त्याला कारण सांगतो. तुम्ही पाचवीला इथे येता, पाचवी ते दहावी जो सहा वर्षाचा प्रवास असतो, या सहा वर्षाच्या प्रवासामध्ये तुमचं वय बघितलं आपण, कुंभार जसं मातीचा गोळा असतो ना त्याच्याकडे असतो, मातीच्या गोळ्याला तो आकार देतो, त्या पद्धतीने मडकं बनतं. कुंभार म्हणजे आम्ही शिक्षक आणि तुम्ही मातीचा गोळा होता त्यावेळेला, आणि त्यावेळेला आम्ही ते मडकं बनवलं, तुम्हाला बनवलं, त्या मडक्यावर एखादा ओरपडा राहिला ना भाजून तसाच राहिला. मी म्हणतोय ते तुम्हाला पटते का बघा, बरोबर आहे का ते? तो ओरखडा तुमच्या मनावर तसाच राहिला, त्या आठवणी तशाच राहिल्या. एखादा मुलगा कॉलेज शिकला असेल, M A M S C केला असेल, इंजिनिअरिंग केलं असेल, तर त्या आठवणी राहत नाहीत. अकरावी नंतरच्या आठवणी त्या पटलावर राहत नाहीत. मग असं काय होतं? तर त्याला कारण तुमचं वय. त्या कवळ्या वनामध्ये, कवळ्या वयामध्ये तुमच्या मनावर जे ओरखडे उठलेले आहेत, संस्कार झालेले आहेत, ते संस्कार तुम्ही कधीही विसरू शकत नाही. ही शाळा तुम्ही कधीही विसरू शकत नाही आणि विसरणार पण नाही, असं मला ठामपणे वाटते या ठिकाणी. आणि हे ही शाळेची ओढ तुम्हाला आज खेचून आली इथं आणि तुम्ही इथं बसलेला. शाळेची ओढ लागली तुम्हाला, काय नाही आपण शाळेत जायचं पंधरा वर्षांना, आणि ही ओढ तुम्हाला इथं खेचून आणलेली आहे या ठिकाणी. वेळात वेळ काढून तुम्ही सर्वजण इथं इथं उपस्थित राहिला. कारण काय माहितीये का, ह्या सर्व मुलांना एकत्र करणे सोपं नाही. मी चौथी बॅच बघतोय गेट टुगेदरचा कार्यक्रम. महेंद्र जाधव हा एकच विद्यार्थी नाही, मी पहिले तीन बॅचच्या विद्यार्थ्यांच्याकडून ह्या समस्या ऐकलेल्या आहेत. मुलांना एकत्र कसं करायचं, खूप मोठी समस्या. तुमचं व्हॉट्सअप ग्रुप असेल की नसेल मला माहित नाही, कदाचित असेल, असेल तर खूप चांगले. व्हॉट्सअप ग्रुपचा उपयोग चांगला करा, आपले दुःख सुख त्या वाटण्याचं करा या ठिकाणी. त्याच्यामध्ये नको ते पोस्टिंग नको. सुरुवातीचे काही सल्ले मी सल्ले देणारच आहे नंतर, पण मी सुरुवातीचं काही काही मला जे बोलायचं आहे ते बोलून घेतो सुरुवातीला. तर त्या व्हॉट्सअप ग्रुपमधून ज्यावेळेला तुमच्याकडे मेसेज येतात, काही मुलं मिटिंग करतात की आपण शाळेत जायचं आहे, त्यावेळेला जो पुढाकार घेतो, लीडर होतो, त्याला खूप अडचण येतात. हे एवढ्या सर्व मुलांना आणायचं कसं एकत्र? कोण म्हणतो मी गावी जाणार आहे, कोण म्हणतो मी टूरला जाणार आहे, कोण म्हणतो माझ्या घरात कार्यक्रम आहे, कोण म्हणतो माझ्या घरात असं झालं. प्रत्येकाचं काही ना काही कारण असतं. आपल्या तरी एकत्र येणं गरजेचं आहे एक दिवस. आता दोन वेळा झाले, तिसऱ्या वेळा आपण एकत्र येतो.